आणि या अठरा प्रभागामधून छत्तीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष यांना आपण या निवडणुकीमध्ये मत देऊन विजयी करायचं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भारतीय जनता पक्षानं ही निवडणूक पक्षाच्या अधिकृत चिन्हावरती लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे कमळ या चिन्हावर आपण या शहरामध्ये उमेदवार केलेले लक्ष्मण यांच्या पत्नी श्यामलताई यांना नगराध्यक्ष पदाच्या पदासाठी आपण उमेदवारी दिलेली आहे सगळ्यांना माहित आहे स्वर्गीय परिचारक मोठे त्यांनी या शहराच्या चांगल्या भवितव्यासाठी आपल्या आयुष्याची जवळजवळ चाळीस पन्नास वर्षे या ठिकाणी खर्ची घातलेली आहे आणि त्यांचाच वसा आणि वारसा घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी काम करतोय दोन हजार सोळाच्या निवडणुकीच्या वेळेस या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष पंढरपूर विकास आघाडीच्या वतीनं आपण उमेदवार विजय केले लोकांनी आशीर्वाद दिला प्रचंड मताने त्यावेळेच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेली वचन पूर्ण करण्याकरता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली आपण सतत गेली पाच सात वर्ष मधला जर तीन वर्ष कारखाना सोडला तर त्यानंतरची दोन अडीच वर्ष आणि आता एक वर्ष सातत्यानं आपण प्रयत्न करतो एका बाजूला देवा भाऊंचं नेतृत्व राज्यामध्ये आहे त्या बाजूला नेतृत्व जिल्ह्यामध्ये आहे आणि या दोघांच्या आशीर्वादावरती आणि पडबळावरती आपल्याला ही निवडणूक लढायची आहे विरोधक इथं किती जरी ते का वाटत तर या पंढरपूर शहरात नागरिकांना पंचवीस वर्षापूर्वी शहर कसं होतं आणि आज शहर कसं ते सगळ्यांना माहीत आहे आज त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही आहे मग कुठतरी खड्ड्याचा मुद्दा काढायचा कुठेतरी धुळीचा मुद्दा काढायचा आणि ही निवडणूक कुठंतरी वेगळ्या भावनिक लाट्यावरती नेण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे या पंढरपूर शहरामध्ये सोलापूर जिल्ह्यातलं नाही तर पश्चिम महाराष्ट्रातलं हे एक लाख लोकसंख्येचे एवढं मोठं शहर आहे की ज्या शहरामध्ये सगळ्या पद्धतीनं आपली ड्रेनेजची व्यवस्था आपण पूर्ण केलेली आहे भाऊ देवाभाऊंच्या मदतीनं या शहरातल्या येणाऱ्या वारकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी मग पिण्याचा पाण्याचा अठरा टाक्या उभा करण्याचं काम असेल सगळी काम या ठिकाणी आपण पूर्ण करत असताना जवळजवळ पावणे दोनशे कोटी रुपयाचे पंचवीस रस्ते गेल्या तीन वर्षांमध्ये सरकार आल्यानंतर या शासनाच्या माध्यमातून आपण चेंडरी डांबरीकरणाचे पूर्ण करतो भविष्य काळामध्ये पंढरपूर तीर्थक्षेत्र राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेण्याचं या ठिकाणी आपण काम करतोय नमामी चंद्रभागेच्या माध्यमातून चंद्रभागा शुद्धीकरणाचं काम या ठिकाणी हाती घेतलेलं आहे पंढरपूर शहरामध्ये जवळजवळ रोज चाळीस टन प्रति कचरा आपण या ठिकाणी गोळा होतो त्याचं विघटीकरण करून त्याचं कंपोस्ट करून त्याची विल्हेवाट लावण्याचं मोठं काम या शहरामध्ये पूर्ण झालेलं आहे पंढरपूर शहरामध्ये येणारे सगळे हायवे सगळे रस्ते आपण नॅशनल हायवे न जोडायचं काम या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे गायकडे गडकरी साहेबांच्या माध्यमातून वाकरी ते पंढरपूर हा सुद्धा रस्ता कॉन्क्रीटचा फोरलेन करायचं काम सुरू आहे चौकामध्ये त्या ठिकाणी ओव्हरब्रिज बांधायचं काम सुरू आहे टाकळी चौकामध्ये ओव्हरब्रिज काम सुरू आहे अहिल्या चौकामध्ये ओव्हरब्रिज बांधण्याचा प्रस्तावित आहे जेणेकरून पंढरपूर शहरात जड वाहतूक कशी बंद करता येईल हे या ठिकाणी नागरिकांना सुरक्षित जीवन जगता यावं म्हणून जवळ एकशे बासष्ट सीसीटीव्हीच्या माध्यमातून या शहरातल्या कोपऱ्या कोपऱ्यावरती पोलिसांच्या माध्यमात लक्ष ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे यात्रा कालखंडामध्ये आपण बघितलं गेल्या तीन वर्षामध्ये मग देवा भाऊ असतील जयाभाऊ असतील आपले एकनाथ साहेब असतील या सगळ्यांनी जातीनं लक्ष देऊन ही यात्रा अधिक चांगल्या पद्धतीनं कशी करता येईल याकडे लक्ष दिलं खूप मोठे प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत वेळोवेळी उद्यापासून ते सगळे प्रश्न आपण लोकांच्या बरोबर आपण त्यांना संबोधित करणार आहोत माझी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती आहे कुठेही बॅकपोट न राहता आपणच काम केले गेली पंचवीस तीस चाळीस वर्ष आज जे तुमच्या पुढे आलेले लोक आहेत त्यांच्या गावातले रस्ते सुद्धा मी केलेले आहे त्यामुळं आज तुमच्या पुढे कोणी लोक येत असतील त्यांना आपण कुणाला आरेराजी करायची नाही कुणावरती आपण दबनगिरी करायची नाही पण आपण केलेल्या कामाच्या जोरावरती ह्या ठिकाणी मत मागायचंय एकवीस निवडणूक असेल पंचवीस विधानसभेची निवडणूक असेल दोन्ही वेळेस राजकारण केलं तरी सुद्धा या शहराने चार ते पाच हजार मताचं लेख समाधान दादा आपण आहे त्यामुळे मला विश्वास आहे पण या वर्षी आपण छत्तीस पैकी जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे बत्तीस नगरसेवक हे नवे तरुण आहेत ज्यांचं सरासरी वयोमन चाळीस पंचाळीस पन्नासशे पंचार आठ ला आहे तेव्हा एक नवीन टीम या शहरासाठी आपण या ठिकाणी मैदानामध्ये उतरवले तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीमाग असणं गरजेचं आहे आणि आजच्या या निवडणुकीचा शुभारंभ आपण आज नामदेव महाराजांच्या समाधीपाशी चोखोबा राहण्याच्या समाधीपाशी आणि आपला भगवान पांडुरंगाच्या या पायरीपशी आज आदरणीय देवा भाऊनच्या हस्ते नारळ वाढवून आपण शुभारंभ केलाय आजपासून आपल्या प्रत्येकाने आपल्या आपल्या वार्डामध्ये या ठिकाणी काम करायचंय दोन्ही खालचं आणि वरचे दोन्ही चिन्ह आहेत नगरसेवक पदाची कमळ आहे आणि अध्यक्षाचे कमळ आहे या तिन्ही चिन्हा करता आपल्याला या ठिकाणी नरेंद्रजी मोदी साहेबांच्या स्वप्नातलं एक चांगलं तीर्थक्षेत्र पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला या महाराष्ट्रासमोर उभा करायचं आहे देशासमोर उभा करायचं आणि त्यामुळे ही निवडणूक महत्वाची आहे ही निवडणूक कुणाच्या मोठ्यापणाची नाही मला काय मिळतं तुम्हाला काय म्हणते याची निवडणूक नाही तर पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला हे पंढरपूर कुठं न्यायचं आहे हे ठरवणारी ही निवडणूक आहे आणि देशामध्ये भाजपचं सरकार आहे राज्यामध्ये भाजप मित्र पक्षाचं सरकार आहे आणि या दोन सरकारच्या माध्यमातून अधिकचा पैसा दोनच्या माध्यमातून या शहरामध्ये आपल्याला आणून या शहरातले सगळे ड्रेनेज पाणी रस्ते जे काय राहिलेले प्रकल्प असतील ते सगळे आपल्याला प्रकल्प या ठिकाणी पूर्ण करायचे आणि त्याकरता आपल्या सगळ्यांना पांढरंगाने शक्ती द्यावी अशी जी प्रार्थना करतो आपण सगळे आलात तुमचंही स्वागत करतो स्वागत करतो आपल्या तालुक्याचे आमदार समाज आमदार त्यांचा आज वाढदिवस आहे त्यामुळे ते आज परगावला आहेत लिहू शकलो नाहीत पण संजय भाऊ आहेत सगळ्याच आपल्याच स्वागत करतो आणि मी माझं भाषण संपवतो आणि संजय अवतारे यांना सांगतो की समाजाने आल्याच्या वतीने त्यांनी प्रशांत मालक प्रशांत मालक दादांचा आज वाढदिवस असल्यामुळे दादा परगावी गेले पण बी जे पीच्या आणि भाऊ ज्या प्रचार मालकाच्या बरोबरच आहेत आणि सर्वांना आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करून सर्वात जास्त म्हणजे सर्वच्या सर्व जागा निवडून आणायचा प्रयत्न करून आपण एक वॉर्ड नंबर पाच पाच मधले बिनविरोध निवडून आलेले आहेत तेव्हा त्यांचंही स्वागत बहुमच्या असते हे भाषण संपल्यानंतर करायचंय त्यांनी पुढे येऊन थांबाव आज पांडुरंगाच्या नगरीची ही निवडणूक आहे येणाऱ्या पाच वर्षामध्ये या तीर्थभूमीच भविष्य आपण कोणाच्या हातामध्ये देणार आहोत हे ठरवणारी निवडणूक आहे ही निवडणूक कुणाचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी असणारी निवडणूक नाही ही निवडणूक या पंढरपूर शहराला पांडुरंगाच्या नगरीला एक आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र करण्यासाठी ते बनवण्यासाठी ही निवडणूक सगळ्यात महत्वाची निवडणूक आहे या नगरीचे नेते आमचे मित्र सहकारी आणि महाराष्ट्रातले सगळ्यात लाडके आमदार प्रशांत मालक यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय समाधान दादा यांच्या भक्कम साथीनं आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर ही निवडणूक आपल्या सगळ्यांना फक्त जिंकायची नाही रेकॉर्ड मताना ही निवडणूक जिंकण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी तयारीनं कामाला लागावं आणि आज पांडुरंगाच्या नामदेव महाराजांच्या पायरीजवळ हो चोखोबांचं दर्शन घेऊन आपल्या सगळ्या या पवित्र पॅनलच प्रचाराच काम चालू करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आलो आणि आपल्या सगळ्यांना इथे येत असताना मी आपल्या सगळ्यांना सांगतो प्रशांत मालकांनी खास करून मोठ्या मालकांनी या शहराच्या विकासासाठी उभी हेत घालवली पंढरपूर शहर पंचवीस वर्षापूर्वीच पंढरपूर शहर आणि आजचं पंढरपूर आपण बघितलं आणि जो बदल दिसतोय हा बदल आदरणीय मोठे मालक आणि त्यांच्या नंतर आदरणीय प्रशासन मालक आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने सातत्यानं या शहराची सेवा करत असताना या शहराच्या सगळ्या पायाभूत विधा मजबूत करण्याचं काम केलं लाखो कोठ्यावधी भाविक या शहरामध्ये येतात आणि या शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर पडणारा ताण तो सहन करण्याची आलेल्या सगळ्या लोकांना सर्वोत्तम सेवा देण्याची क्षमता आमच्या शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे ही भूमिका आदरणीय मार्गाने घेतली आणि मानक मला मनापासून अभिमान आहे पंढरपूर मध्ये वारीला आल्यानंतर दहा पंधरा वीस वर्षापूर्वीची जी अवस्था होती ही सगळी व्यवस्था बदलण्याच काम स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर आमच्या वारकऱ्यांचं स्वागत करणार पंढरपूर बनवण्याचं काम आणि आजची जी चंद्रभागा आपण बघताय मला अनेक जण सांगत होते मी लहानपणी कधीतरी चंद्रभागेला आलो होतो तेव्हाची चंद्रभागेची असणारी परिस्थिती आणि आज असणारी परिस्थिती आपण बघितली मला असंख्य भाविकांनी सांगितलं की आता आम्ही पहिल्यांदा चंद्रभागेमध्ये मनसोक्त स्नान केलं मनापासून आम्ही चंद्रभागेच दर्शन घेतलं आणि अशी सगळी परिस्थिती निर्माण करण्याचं काम आपल्या या सगळ्या सहकार्याने आदरणीय मालकांच्या नेतृत्वाखाली केलं मालकांनी मग अशी सांगितलं शहराची अगदी ड्रेनेज व्यवस्था असेल शहराची पाण्याची व्यवस्था असेल शहरातल्या सगळ्या पायाभूत व्यवस्थांची आवश्यकता असेल या सगळ्या गरजा शहराच्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी जो संकल्प केला त्या संकल्पामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ एकनाथ शिंदे साहेब असतील आमचे आदित्यदा असतील या सगळ्या सहकार्याने तातडीनं या शहराच्या विकासाच्या पाठीशी वाण्याची भूमिका घेतली मला आठवत मालक जेव्हा जेव्हा मुंबईला येतात जेव्हा जेव्हा आमच्याकडे येतात खास करून देवा जातात तेव्हा मालकांच्या हातात पत्राचा गट्टा असतो एकही काम व्यक्तिगत नसत एकही काम कुणाचं खाजगी नसतं या माझ्या भागाचं माझ्या गावाचं माझ्या पांडे नगरीचं नगरीच एवढं मोठ भाविकांचं या ठिकाणी आवक आवडपाव असते हे सगळं शहर पायाभूत सुविधांनी मजबूत व्हावं आणि आलेल्या भाविकांची कि किंवा ग्रामस्थांची या शहरातल्या नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी जे काय करायला लागेल ते करायचा संकल्प आदरणीय बालकांनी केला आणि त्या संकल्पाच्या पाठीशी आमचे आदरणीय देवाभाव राहिले म्हणून आज आपण बघतो पंढरपूर मजबूत अस पायाभूत सुविधा शहर म्हणून पुढे आलं लाखो भाविक या ठिकाणी येतात खास करून चालू वर्षीच्या पालखीला आपण बघितलं एका वेळी पंचवीस तीस तीस लाख भाविक एका दिवशी या पंढरपूर शहरामध्ये आले परंतु एकाही एकाही वारकऱ्याची गैरसोय या ठिकाणी झाली नाही अशा पद्धतीच्या पायाभूत सुविधा मालक आपल्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उभ्या राहिल्या याच सगळ्या वारकऱ्यांनी मनापासून कौतुक केलं आज आपण बघतोय हे शहर आंतरराष्ट्रीय दर्जाच झालं पाहिजे काशी विश्वेश्वराचा विकास झाला याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत उज्जैनचा सा विकास झाला याचे आपण सगळे साक्षीदार आहोत प्रभू श्रीरामाचं मंदिर बांधला अयोध्या वेगानं विकासाच्या दिशेने जाताना ती अयोध्या प्रभू धरतीवर आमच्या पांडुरंगाची नगरी आंतरराष्ट्रीय दर्जाची झाली पाहिजे हा संकल्प मालक आपल्या नेतृत्वाखाली आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला आहे आणि त्या संकल्पाच्या पूर्तीसाठी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे हे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करणार आहे समोर विरोधक उभी आहे त्यांच्या मला टीका करायची नाही परंतु सगळेजण या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं कुणी एकत्र आलेलं नाही राजकीय व्यवस्था लावण्यासाठी आणि आमच्याकडे आता काहीच नाही किमान पंढरपूरचं नगराध्यक्ष पद तरी मिळावं म्हणून आलं ही निवडणूक कुणाची राजकीय व्यवस्था करण्याची बांधवान निवडणूक नाही ही निवडणूक पंढरपूर शहराच्या अस्मितेची पंढरपूर शहराच्या विकासाची पांडुरंगाच्या नगरीला या निवडणुकीमध्ये कुणाची राजकीय व्यवस्था करण्यासाठी आपण सगळेजण मतदान करणार नाही पण मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगणार आहे या शहराच्या विकासासाठी आदरणीय मोदीजींच्या पासून आदरणीय गडकरी साहेबांच्या पासून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब साहेब सातत्यानं आपल्या पाठीशी उभे आहेत आणि प्रत्येकाने या शहराच्या विकासासाठी योगदान दिलेलं आहे म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे आता देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष सरकार आहे आणि हे सरकार दोन्ही ठिकाणी असताना पंढरपूर शहराच्या विकासाची भूमिका घेऊन भारतीय जनता पक्षच पुढे जाऊ शकतो मला उद्या सांगा काही घडलं समोरचा उमेदवार एखाद काम या पंढरपूर शहराच्या विकासाच मागायचं म्हटलं तर जाणार कुणाकडं मागणार कुणाला काम आणणार कुणाकडून कुणा त्या ठिकाणी जाण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे जायचं असेल या शहराचं कुठलंही काम करायचं असेल तर समाधान सरकार मजबूत आमदार आता आपल्या सगळ्या सहकार्यांच्या सोबत आहे दोन दोघांची जोडी या शहराच्या विकासाच्या दृष्टीने ताकदीने काम करताना आपण बघताय आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना रात्री दोन वाजता तीन वाजता फोन केला तरी मालकांचा फोन आहे म्हणण्यावर तो फोन तातडीने उचलला जातो आणि प्रत्येक कामाला न्याय देण्याची भूमिका या राज्याचं सरकार घेत असत आणि असं नेतृत्व आज आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि आपल्या नेतृत्वावर प्रेम करणार सरकार या ठिकाणी आपल्या सोबत आहे म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन हो। आपण पांडुरंगाच्या नगरीमध्ये आहोत या पांडुरंगाच्या नगरीमध्ये प्रत्येक जातीचा प्रत्येक धर्माचा संत या ठिकाणी पांडुरंगाच्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी झाले अशा पद्धती परिस्थिती या शहरामध्ये आहे या शहराला संस्कृती आहे या शहरामध्ये आपण सगळेजण भक्तिभावाने इथे येतो जात धर्माच्या परीकडची संस्कृती या शहराची आहे पण माझी विनंती आपल्याला आहे जातीपातीच्या याच्यावर ही निवडणूक न जाता पांडुरंगाच्या नगरीच्या विकासाच्या दृष्टीने ही निवडणूक पुढे गेली पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी या भारतीय जनता मित्र पॅनलच्या सोबत उभं राहिलं पाहिजे एका सामान्य घरातली महिला नगराध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांच्या सोबत उभी आहे आणि अशा वेळी आपण बघतो की समोरचे उमेदवार कशा पद्धतीने आपली भूमिका मांडतात कशा पद्धतीने घेतानी सामान्य कुटुंबातल्या लोकांची करतात हे आपण सातत्यानं बघितलं पाहिजे त्यामुळे हे सरकार सामान्य लोकांचं आहे पंढरपूर मध्ये सरकार सुद्धा सामान्य लोकांच येईल हे ये आपल्याला मी सांगेल पुन्हा एकदा सगळ्या उमेदवारांना मालक मनापासून धन्यवाद देतो आणि मी खात्रीनं सांगतो शुभेच्छा देतो मनापासून आणि खात्रीनं सांगतो की पंढरपूर शहराचा मूळ आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि पंढरपूर शहरानं ठरवलंय आमच्या सिरसा ताईना या शहराचा नगराध्यक्ष करण्याचा निर्णय पंढरपूर शहरानं घेतलेला आहे त्यामुळे आपण आप बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आपापसातलं आप मतभेद बाजूला ठेवा कार्यकर्त्यांना मला सांगणार गाफील जाऊ नका ताकदीनं कामाला लागा जोपर्यंत ही निवडणूक संपत नाही तोपर्यंत ही आपली जबाबदारी समजून घराघरामध्ये जाऊन जनतेपर्यंत जाऊन आपली भूमिका समजावून सांगा कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे समोरच्या लोकांच्या हातामध्ये सांगण्यासाठी कुठलंही काम नाही कुठला अजेंडा नाही निवडून आल्या सांगण्यासाठी त्यांच्याकडं काय नाही आणि निवडून जर तर आम्ही करून या शहराचा विकास करणार आहे हे सांगण्यासाठी पुढं काही नाही त्यामुळे या शहराचं नुकसान होईल असा कुठलाही निर्णय या शहराचा नागरिक घेणार नाही याची खात्री आपल्या सगळ्यांना आहे म्हणून पुन्हा एकदा या सगळ्या उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देतो <laughs> या दोन्ही आमदार पशांपालक असतील आदर्य समाधान दाला असतील सगळे त्यांचे सहकारी असतील या सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला एवढं सांगण्यासाठी आलोय आदरणीय देवाभवांच्या वतीनं आपल्या सगळ्या पंढरपूरच्या नागरिकांना लेहोपास द्यायला आलोय देवाभवांनी सांगितलंय पंढरपूर भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष खडा या शहराला लागेल ते सर्व देण्याची भूमिका सरकारला घेईल आणि सरकार, सरकार पाठीशी उभं राहील अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री मोदयांनी सांगितली आहे आणि तीच भूमिका या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या निवडणुकीच्या अनुषंगाने मनापासून शुभेच्छा देतो पांडुरंगाचे आशीर्वाद नामदेव महाराजांचे सगळ्या संतांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आणि खास करून मोठ्या मालकाने या सेनाची से केलेली सेवा त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे त्यामुळे ही जनता आपल्या पाठीशी राहील याच्यामध्ये कुठली शंका नाही एवढंच त्या ठिकाणी सांगतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपण तातडीनं निवडणुकीच्या कामाला लागून सर्वच्या सर्व सीटा या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या निवडून आल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका घ्यावी एवढच सांगतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र दोना एक सूचना पुढच्या मोहोळच्या बाजूला आहे प्रभाग क्रमांक दहा सात हा इकडे बाजूला इथूनच आपल्या प्रभाग क्रमांक सातच्या फेरीची सुरुवात होणार आहे सात आणि पाच सात म्हणून आठचा काही भाग आहे आठचा भाग घेऊन पुन्हा पाचला यायचं आहे तेव्हा ह्या तीन प्रभाग